एक तर एवढ्या दिवसानंतर गावाला आले, पण रिक्षाचा अजून काही तपासच नाही. रिक्षा, अरे यार, ही रिक्षाला काय झालंय आज? हळूहळू मलाच पुढे निघावं लागेल वाटतंय. आज खूप दिवसांनी गावाकडे येऊन भारी वाटतंय एकदम. कोण
अगं, अगं, अगं.
कोण आहे तू? हा मूर्ख नालायक, लाज नाही वाटत का मुलीचा असं रस्त्याने हात पकडायला?
अगं, मला ओळखलं नाहीस तू, मला ओळखलं नाहीस?
अरे प्रशांत तू?
यस, कुठे झाली तू?
अरे वेडे, मी आत्ताच आलीये गावात आणि मला वाटलं कोणी माझा हात पकडला.
अगं तुला पाहिलं ना, माझं असं ना एकदम तरोताजा मूड झालेला आहे.
अरे पण तू मला कसं काय ओळखलं?
अरे यार, तुला मी असं हजार करोडो लोकांमध्ये मी तुला ओळखू शकतो यार.
यार आज एवढ्या दिवसानंतर पाहून तुला खरंच भारी वाटतंय.
बरं चल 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 चल.
बर सोड मला, चल घरी.
बरं ते बॅग दे इकडे, इकडे दे बॅग.
एक काम कर ना,
हा, बस ना, बस बस.
एवढ्या दिवसानंतर भेटलं, चल कुठेतरी बसूयात, गप्पा मारूयात.
तुला आहे ना वेळ?
आहे ना यार, तुझ्यासाठी वेळच वेळ आहे.
चल चल आकाश भाऊ.
भारी वाटतंय आज गावाकडे येऊन.
हम्म, मस्तच.
काय चाललंय तुझं?
माझं माझं सगळं बंद पडलं होतं, पण आता तू भेटली आणि परत सुरू होईल असं वाटायला लागलंय मला.
हा
<laughs> हला हला.
हो ना, तू लहानपणापासून अजून बदलला नाहीयेस.
आता तुला काय सांगू यार प्रिया, तुला पाहिलं ना की मला ना असं इथं कुछ कुछ होता है यार, कुछ कुछ होता है.
हम्म, बहुत कुछ होता है. हा प्रशांत
<laughs> अरे तू आहेस तशी. <laughs>
यार, एवढ्या लॉंग टाइम नंतर सिरियसली, म्हणजे मला वाटलंच नव्हतं की तू मला गावात आल्याबरोबर आधी तू टपकणार आहेस.
हाला हाला, पण काय नशीब आहे बघ, म्हणजे आपलं आयुष्य. अं, तुला भेटलो आणि ना आपले असे जुने क्षण आहेत ना, असे मला आठवले ग. अशा सगळ्या आठवणी आहेत ना, अशा ताज्या झाल्यात ग.
ताजं झालं.
असं म्हणजे मी खरं सांगू का तुला, त्या आठवणीवर आहे ना मी असं जिवंत होतो. अं, बरं ऐक ना, आपलं आवडतं ते मंदिर आहे ना, ते आलंय, आपण जाऊन छान गप्पा मारायचा.
ओ, आपण तिथे चाललोय.
हा हा, हे आकाश, त्या मंदिरापाशी ही गाडी.
ठीक आहे, तिथे जाऊन गप्पा मारूया.
<laughs>
रिक्षा तुझी आहे की काय?
नाही ग, माझ्या मित्राची, आकाशची.
अच्छा, मला वाटलं रिक्षाचे काम सुरू केले की आता सध्या.
खूप चांगला आहे हा माझा मित्र आकाश. नाही ग, नाही नाही नाही.
खरंच भारी वाटतंय यार, ऑसम.
हे आकाश भाऊ, भाऊ भाऊ, थांब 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 थांब, आमचं लोकेशन आलेलं आहे.
हे माझी बॅग राहू दे आतमध्ये.
अरे राहू दे यार, तुझ्यासाठी काय पण
वाव, कसलं हिरवगार वातावरण झालंय.
आहे ना.
हो खरंच खरंच रे, गावाशिवाय ना मज्जाच नाहीये.
ते पाऊस पडला ना, त्यामुळे असं हिरवगार वातावरण झालंय. ऐक ना, अं, मला ना एक गाणं सुचलंय का.
हम्म, गाणं, क्या बात है.
हा, हा.
कोणतं गाणं सुचलंय?
ऐक ना, थांब ना.
बोल ना.
हम दिल दे चुके सनम, तेरे हो गए हैं हम, तेरी कसम,
तेरे हो गए हैं हम तेरी कसम.
क्या बात आहे, तुझा तर आवाज लहानपणापासून तुझा आवाज एकदम क्यूट आहे.
तेरी कसम.
मला वाटलं की चेंज होईल.
नाही नाही नाही, चेंज. अरे आता तर आहे ना, जे होतं ना जुनं ते आता परत येणार आहे.
हम्म.
कारण का का गावात तू आली आहेस ना.
तू पण ना, चल ना.
बर.
ओके.
तेरे चेहरे से, तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखे.
तू तो रोमॅन्टिक होतोय हा?
अरे यार, रोमॅन्टिक म्हणजे आता तू आली म्हटल्यानंतर रोमॅन्टिक तर मी होणारच ना, है की नाही?
हम्म.
बरं, काय म्हणते आज मग, काय चाललंय आयुष्यात?
माझं तर बरं चाललंय, पण तुझं सांग ना, तुझं काय आहे? शिक्षण काय झालं काय? आपण यार चौथी नंतर जे आपण वेगळे झालोयत ना, त्याच्यानंतर डायरेक्ट आपण आता भेटलोय.
हा ना, हा ना. नाही, आता असं वाट काय आता काय सांगू माझं कहाणी तुला.
मला पण काय झालं रे, सगळं बरं तर आहे ना?
अगं बरंच म्हणावं लागेल आता, काय नाईलाज आहे.
का?
काय पोस्ट ग्रॅज्युएट झालो, हा, अं, चांगली डिग्री वगैरे सगळं भेटलं, पण नोकरीच मिळत नाही का मला.
हा.
नोकरी अवघड तर आहेच.
नोकरीचं सध्या खूप अवघड आहे यार. मग घरचे काय म्हणतात ते भाऊ?
अगं मला भाऊ काय, भाऊ वहिनी असे चिडचिड चिडचिड करतायत. कुठं दोन पैसे कमवत नाही, काय नाही, नुसता खातोय पोचतोय, पोळ सोडलाय, असं काहीच काही बोलतात मला. फार मी म्हणजे सहनशक्तीच्या पलीकडेच झालंय माझ्या.
त्यांचं म्हणणं काय आहे? काय करावं वाटतंय त्यांना?
शेती कर म्हणतायत, पण मला तर शेती पण येत नाही ना ग. शेती कशी करू मी, मला सांग ना. शेती म्हणजे आता माझं मी पोस्ट ग्रॅज्युएट झालोय, शेती करायची ठीक आहे, पण शेतीचं ज्ञान तर पाहिजे ना, आहे की नाही?
अरे असं नाहीये, ज्ञान तर मला पण नाहीये, पण आपण ना त्याला करू शकतो, शेती पण करू शकतो.
हा
असं नाहीये की शेतीमध्ये काय फायदा नाही. अरे जर प्रॉपर आपण केलं ना, व्यवस्थित प्लॅन करून, तर सगळं काय एकदम बेस्ट होऊ शकतं.
हा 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 हा. प्रॉपर म्हणजे ज्ञान कसं घ्यायचं ते?
अरे ते आपण हळूहळू डिसाईड करू. काय लगेच चाललं काय गाव सोडून? कमी चाललीये?
म्हणजे तू आता इथेच राहणार आहेस?
ऑब्व्हियसली मी पण इथे राहणार आहे. आता माझी मोठी बहीण आहे ना, तिचं अजून लग्न झालं नाही, म्हणून मग मी पण केलं नाही.
हा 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 हा.
सो आता घरचे चाललेच स्थळ पाहायचं तर.
तुझ्यासाठी?
हा, दो चाललंय घरच्यांचं की दोघींचे सोबत उरकून टाकायचं.
हो का?
हो.
सेम यार, माझ्या घरी पण तोच प्रॉब्लेम चाललेला आहे.
काय?
माझी बहीण, तिचं पण लग्न अजून झालं नाही ना.
तुझी लहानी बहीण ना?
हो ना, हो ना, हो ना.
अरे पण तुझं आधी करायला पाहिजे ना आता.
पण आता काय, माझं तर होत नाहीये ना. त्यात आता तू माझ्याबरोबर शेती करायला तयार झाली म्हणजे होईल असं वाटायला लागलंय मला.
काय बोललास?
<laughs> नाही, तू मला मदत करायला तयार आहेस ना शेती करायला?
हा, ऑफकोर्स आपण करूयात दोघे मिळून.
पण तू
आणि बघ, तू बघतच राहशील, आपण अशी शेती करूयात.
पण कशी कशी?
काय? अरे मी प्लॅन सांगेल तुला, लगेच सगळं ऐकायचंय.
हो ना.
काय होणार?
अं,
चल बर, चल जायचं आता घरी, मला पण घरचे वाट बघत असतील, खूप लेट झालं.
हा,
आपण भेटूयात. अं, मी तुला कॉल करेल. नंबर तर चल, मी तुला नंबर देते माझा.
नंबर.
किती यार, खरंच खूप वेडच वेडच राहिलास तू.
यार, वेळा तर मी आता होईल तुझ्यासाठी. म्हणजे नंबर दे ना, नंबर.
खूप चांगलं. हा हा माझा नंबर. ओके, ठीक आहे.
हा. प्रिया.
बॅग मध्ये आहे फोन.
अच्छा, मी हा कॉल मी मी मिस कॉल देऊन ठेवतो, माझ्या नावाने सेव्ह कर आणि प्रशांत नावाने सेव्ह कर, नाहीतर करशील परेशान, कारण तू मला लहानपणी चिडवायचीत ना, परेशान परेशान.
हम्म, मला कॉल कर संध्याकाळी. तुझ्याच नावाने करेल. अरे लहानपणीचे दिवस आपण विसरणार आहेत का? किती खेळायचो, किती मज्जा यायची. खरंच यार, लहानपण लहानपण असतं.
ऐक ना, तुला खरं जायचंय का? बसू ना, गप्पा मारू ना, मस्त वातावरण आहे.
ए नाही, आपल्याला टाइम खूप आहे, आता आपण भेटूयात आणि नंतर खूप साऱ्या गप्पा मारू. तुला खूप काही सांगायचंय, खूप सगळ्या गोष्टी आहेत.
हा ना.
सो चला आता निघूयात.
मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी, मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी.
ए कभी कभी काय म्हणतोयस?
मग
आता तर मिळेलच असं बोल ना. आउच, अरे मी पडणार होते.
मिळेलच. अरे अरे, हळू हळू हळू.
एकतर मला ना आता साडी घालायला खूप आवडतं, म्हणून मग मी आता साडीची प्रॅक्टिस करतेय.
अरे वा, छान छान छान.
हो.
मला पण ना साडीच खूप आवडते, म्हणजे साडीमध्ये तू छान दिसतेस ना, म्हणून म्हंटल.
म्हणजे
हम्म, मस्त लागला.
नुसतं खात राहते जनावर.
अगं मी असं काय करती? जरा चांगलं वागत जा कधी.
वैताग दिला एका एकाला. आता चांगलंच वागते ना.
अगं मी पांगवत नाही.
खायचं काम नाही का, पांगवायचं काम करायचं आपल्याला, खायचं नाहीये.
अगं माझे माझे नेल्स खराब होतील ना, म्हणून मी पांगवत नाहीये.
एक एक नमुने घरात जन्माला आलेत.
तुझं काम आहे तू कर, मी खायचं काम करते.
हा ना. आणि हे पांगवण कोण?
हम्म तू
मला एकटीलाच खायला लागतंय घरामध्ये, आहे ना? तुम्ही कोणी खातच तुम्ही कोणी खातच नाही.
हा, म्हणून तर अशी झाली. ओ
तेवढ्या वेळात जळा, तुम्हाला तर हायच नाही चाटूभर मांस कुठंच. नुसतं जळायचंच काम आहे.
पांगो पांगो नंतर बोल. ना दादाला नाव सांगून तुझं मला काम करायला लावते.
दादा तरी लई.
अय, काय झालं? काय बाडबाड लावली?
बघ ना, मला काम करायला लावते असं असं.
होय,
मग कोण करेल, मी एकटी करू का?
तोच करायचं.
अयो शाने म्हणजे साऱ्यांनी काय सारे झोपता घेतलं काय?
अरे तुला शेंगा पांगायचं सांगितलं, असं मांडी घालून नाही बसायला सांगितलं.
मग
मुकाबला सुभान ला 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 ला. अरे बापरे, आमचं अख्खं खानदान इथंच बसलंय शेंगा निवडीत. अरे मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी.
वा वा, क्या बात आहे.
Thank you thank you. तुलाच माझी कदर आहे या घरात,
मग बहिणीला भावाची असणार ना कदर.
पण भावाला नाही ना, माझ्या धाकट्या भावाला कदर नाही ना माझी.
गाव कोळपण झालं का आपलं?
गाव कोळपण झालंय माझं,
हा, मग आता दुसरं काय काम?
आता गिळायचं आहे, फेटेवाले असेल ना ते.
आता शेंगा खायचं.
बरं झालं गिळण्यावरून आठवलं. ते मला जेवायला वाढ ना,
हाताने घे आणि हाताने खा.
हाताने घे हाताने खा, पण केलंय का हाताने?
हा हा हा, केलंय केलं, तेवढंच काम आहे.
या या हाताने केलंय का?
नुसता शिकलाय, नोकरी नाही आणि लग्न बी नाही, आणि गाव कोळपीत हिंडतो.
नोकरी नाही.
मग तुला म्हणलं होतं ना काम कर शेती थोडंफार, शिकायचंय शिकायचंय नोकरी लागन.
ल- मान्य आहे मला. जरा आहे ना थोडा आदर ठेवा, जरा मोठ्या भावाचा आहे ना आदर ठेवा.
लागली का नोकरी?
मोठा भाऊ एवढा दिलदार होऊन आहे ना, त्यांनी तुझं आधी लग्न लावून दिलं.
हा. अरे तुला कर म्हणलं होतं, तो केलं नाही. तो म्हणला मला नोकरी लागल्यावर करायचंय.
अरे मला माझं शिक्षणाचं माझं मला शिक्षणाचं महत्व होतं म्हणून मग मी शिकत बसलो आणि मी किती मोठा दिलदार होऊन तुझं लग्न लावून दिलं, तर तुम्ही आता माझ्यावरच उलटू राहिले वय.
हा. उलटू नाही राहिलो.
मग?
तुला म्हणलं होतं लग्न कर, तो म्हणला मला नोकरी लागली लग्न करायचंय.
अरे जरा मोठ्याचा आदर ठेवा, ही तुझी बायको काही नाही ते घालून पाडून बोलती मला.
हा.
हा?
तिच्याच हाताने खातून तिलाच उलट बोलतो का?
अरे पण काय आज दिवस माझे वेगळे, पुढे माझे वेगळे दिवस होतील. हा?
काहीतरी शिकून तुम्ही कलेक्टरच्या नोकरी लागले ना, आम्हाला शहाणपणे शिकवताय. राहू द्या तिकडे.
नाही करायची मला नोकरी, चल नाही केली मी नोकरी.
नाही करायची तर मग आयता पण किती घालणार नाही मी आता
अरे भेटा नाही तुला नोकरी
नका घालू नका घालू, एक मिनिट माझं ऐकून घ्या.
सांगते.
आता मला काय बोलायचं ना ते ऐकून घे, तू पण ऐकून घे बर का. हे बघ मी तुला सांगतो, मला माझी जी शेती आहे, जो हिस्सा आहे पाच एकरीचा, तो मला माझ्या नावावर पाहिजे करून. मी माझं काही करायचं ते करल.
भेटत नसतो, भेटणारच नाही.
का बरं नसतो भेटत? अरे बाबा असं नाही करायचं.
अरे तू एकटाच आहे भाऊ, इकून टाकीची, तुला काय भरोसा आहे?
अरे तुला काय करायचं, तुमच्या दारात नाही आलं म्हणजे झालं ना.
नाही नाही आधी देतच नसतो मी.
ते ना म्हणायला आहे बरं का, आमच्या दारात यायचं की नाही यायचं,
हा.
हा,
चोवीस घंटे गिधाड आहे आमच्याच दारात आहे.
चोवीस तास कोण किती रे मला सांग?
अरे तीन टाइम तर खातोय.
हा,
तीन टाइम, हे चार टाइम असतं बाळा, तुला आकडे सुद्धा जमत नाही.
हा हा नाश्ता धरून चार टाइम.
याच्यासाठी म्हणतो तर शिक्षण कर व्यवस्थित.
शिक्षण केलं असतं तुमच्यासारखं डोकं ढ झालं असतं, निदान त्यांनी लग्न तरी त्यांनी
मी
उद्यापासून इथं वावरात काम करायचं, समजलं का?
केलंय बिचाऱ्यांनी.
मी काय म्हणतो,
तर तुला खायला भेटत नाही तर भेटणार नाही.
हा,
वावर करायचं, लग्न करायचं, काय करायचं ती मी माझी जबाबदारी बघून घेईल.
हा.
मी माझ्यासाठी आहे ना पोरगी पाहिलेली बर का, त्याच्यासाठी आहे ना मी माझी शेती मागू राहिलो. माझे पाच एकर आहे ना मला पाहिजे, मी माझं बघाल काय करायचं काय नाही ते.
पोरगी पाहिली आणि तू कुठे भेटली तुला?
हा पाहिजे. हा तुला काय करायचं त्याच्याशी?
कशाची पोरगी कशाची काय, कोणीतरी भूत घातला असेल, शेती विकायची डोक्यात घातला असेल म्हणून शेती मागायला नेऊन.
भारी का दादा वहिनी?
तू लग्न जर केलं ना पोरी संग, तुला लगेच दुसऱ्या दिवशी वाटून देतो.
हा
हो, काय झालं तुम्हाला?
तू बोल त्याला.
शब्द हा हा ठीक आहे, चला मी चाललो आतमध्ये.
हा लग्न केलं तर हा
काय
कशाचं काय,
मी माझे कपडे भरतो लगेच निघतो, तुमच्यापाशी राहायचंच नाही मला. तू माझ्या माझ्याकडे ये जा बाळा.
लग्न करूनच आला पाहिजे परत.
हा हा येत आहे ना.
हा तू ये जा.
हा,
हा ये.
माग
आणि माझा हिस्सा?
कशाचा हिस्सा?
हिस्सा प्रॉपर्टी हिस्सा असतो,
हम्म
आता हिला बी हिस्सा लागायला लागलाय का?
मग
मग हक्क आहे माझा.
अयो बरं आहे, हक्क सगळ्यांचेच हक्क आहेत बाबा.
हक्क आहे तिचा. बरं ऐक ना, ते म्हणतो लग्न करायचं, पोरगी पाहिली, पण त्याला शेतीत कुठं काम होतंय?
हा, ते मला नाही माहिती गड्या, पण मज्जा बघायला आपणच आहे.
त्याला काहीच येत नाही शेतीतलं. बघू ते लग्न जर केलं ना लगेच अर्धे त्याचे पाच एकर त्याच्या नाव करून देऊ आपण.
बघा भाऊ तुमच्या मनाने, माझं काही म्हणणं नाही त्याच्यात.
हा जाय तिला जेवायला घाल. हा
हा, मला भूक लागली.
घालून घालूनच माझं वाळून
हा मी आलो तोवर गायला खायला टाकून तिला बघ.
हम्म.
सगळ्यांना गिदाडू गिदाडूच माझा जीव चालला.
हा तू वांगाळ व्हायला लागली ना.
हा ना,
हा जाय तिला बघ.
काहीतरी तर मला खाऊ बिऊ घालून चांगली पोशिवली.
हा
चल बाई.
अशी काय ढकलते ग वहिनी?
लय जिद्दीने घर सोडलंय, पण आता आहे ना यांना करून दाखवावं लागणार आहे. पण ह्यासाठी ना आपल्याला कोणाची तरी मदत लागल. सरपंच, सरपंच लय चांगला माणूस आहे, आपल्याला बरोबर मार्गदर्शन कर. सरपंचकडे जायचंय, पण माझा भाऊ आकाश, माझा जेव्हा भावाचा मित्र, त्याला फोन करून बोलून घेतो म्हणजे ते बरं पडल.
आक्या, अरे कुठे रे तू? ये बरं लवकर. अरे मला त्या सरपंचाकडे जायचंय. हा ये लवकर, ये लवकर. हा आता नाही ना करूनच दाखवतो मी, दाखवतोच प्रशांत काय चीज आहे ती. थांब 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 थांब. लय चांगला आहे भाऊ तू. काय लय तर रक्ताचं नातं आहे ना, एकमेकाला विचारत नाही. तू माझा खरा जीवा भावाचा मित्र आहे. बरं चल सरपंचाकडे जायचं आपल्याला. घ्या अशी इकडून. सरपंच हायला, बरं झालं तुम्ही भेटले.
हो, काय झालं प्रशांत, एवढा दम लागला?
हो आडी आड आडी अडचणीच्या वेळेस आहे ना धावणारा एकच माणूस आहे आपल्या गावामध्ये, ते म्हणजे तुम्ही सरपंच. लय अडचणीत आलोय सरपंच. या ताणफानामध्ये ना मी माझं घर सोडलेलं आहे बघा. अहो सारखं आपलं टोमणे मारून राहिले की लग्न नाही, नोकरी नाही, हे नाही ते नाही, असं नाही तसं नाही, गिळायला पाहिजे, हे पाहिजे ते पाहिजे. धाकट्या भावाचं लग्न लावून दिलं राव मी. ती ती बायको पण मला बोलवते राव, काय मोठ्या मानाचं मोठ्याचं काय आन मान सन्मान काय आहे की नाही, काहीच नाही. आणि सरळ मी मग घर सोडून दिलं आणि आलो मी. मला मी ना लय अडचणीमध्ये आहे सरपंच. ऐका, मला आहे ना माझं लग्न लावायचंय. मी पोरगी पाहिलेली आपली ती प्रिया आहे ना, प्रिया, ती इतके दिवस बाहेर.
हा, कोणती प्रिया?
अहो ती प्रिया नाही का ती गोरी, ती वड्यापाशी राहते ती ती गो ती आली आपल्या गावाकडं.
हा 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 तिथं बाहेर येऊन शिकायला आहे ना.
आज मला ती भेटली.
आले. हा, तुझं तिथं कसं काय?
म्हणजे आम्ही शाळेमध्ये एकत्र एकत्रच होतो ना चौथीपर्यंत. हा नंतर ती गेली तिकडं, पण आज मला भेटली सरपंच.
हा, लहानपणी बरोबर. हा
आणि तुम्हाला सांगू का, माझं आहे ना तिच्यावर प्रेम आहे. म्हणजे मी आहे ते खरं खरं स्पष्ट सांगतो बरं का, माझं तिच्यावर प्रेम आहे.
हा, बर.
मला तिच्याबरोबर लग्न करायचंय.
हम्म
माझं तेवढं तिच्याबरोबर लग्न लावून द्या.
हम्म
पाच एकर माझी जागा आहे ना, मला भेटणार आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
मग मी बघाल काय करायचं काय नाही ते. हा शेती करा तुम्ही, तशी मदत मला करालच
अरे पण तुझा भाऊ मला भेटायचा तर लय गारण कर, तुला शेतीतलं काम येत नाही, नोकरी नाही लागली शिकून, कायम गारणच करायचा, शिकून घ्यायचं ना शेतीतलं काम.
सरपंच. मग मग मी येडा आहे का तुमच्यापाशी यायला?
हा,
हुशार माणसाकडेच येतो ना येडा माणूस. असं समजा की तुम्ही हुशार आहेत, मी येडा आहे.
अरे पण वरून काय कोणी शिकून येत नाही, इथेच शिकावं लागतं सगळं.
तुम्ही नाही आहे
शेती काम असो कुठलंही काम असो, वरून नाही शिक विमान जरी चालवायचं म्हटलं तरी पण शिक्षण करून ट्रेनिंग घ्यावं लागतं, तेव्हा ते विमान म्हणजे शिकून घ्यायचं ना शेती काम. कशाला तुझी रागराग केला असता?
म्हणून तर आलं.
मला काय म्हणतात ते, त्याला काहीच येत नाही.
हे बघा सर, नाहीच येत ना, नाहीच येते मला, मान्य आहे मला, मला काहीच येत नाही, पण मला येणार नाही असं थोडीच आहे ना.
मग तू शिकणार आहे की नाही? हे बघ, तू काय करायचं तिकडे शेती कर नाही तर काय कर.
हा
राहिला दुसरा विषय, फक्त तुझ्या लग्नाचा विषय.
हा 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 हा
धाकट्याचा आधी झालेलं आहे तुझ्या, तुझं लग्न नाही झालं आहे, ती तयार आहे का पण मुलगी?
मुलगी तशी मला म्हणजे तयारच आहे बरं का, पण ते एकदा तुम्ही जर माझा तर्फे शब्द म्हणजे मला असं जाणवलेलं आहे सरपंच.
हम्म. नाही मग तू विचारलंय का तिला? आता आईला म्हणजे मी तुमचं जोडून द्यायचं काय?
आज नाही सरपंच, ती पण तयारच आहे, पाहिजे तर नाही ना माझ्या पश्चात तुम्ही तिला जाऊन विचारा, ती पण होच म्हणत.
हे बघ गड्या, मी लय पोरांचे लग्न लावून दिलेत, काहीचे कुकात लावून आणलेत, काहीचे म्हणजे कमी खर्चात लावून आणलेत.
हा हा हा
चल तिच्याकडे जर ती जर तयार जर असेल ना, लगेच तुमचं लग्न लावून आणतो.
हा
आणि मग जरा शेती करायचं जर शिकला तर लय चांगलं होईल.
हा सरपंच,
हा,
सरपंच सरपंच तुमचे पाय पडे, मला पाय पडू द्या सरपंच.
अरे मी लय लोकांचे कल्याण केले.
माहिती आहे सरपंच, म्हणून तर आलो मी तुमच्याकडं.
हा बरोबर आहे.
बरं चालायचं का सरपंच? मग चल सरपंच, जरा सावकाश उतरा बरं का इथून, नाही तर याच्यावर उतरता का तुम्ही?
चल बघ, चल बघ बरं. हा हा, याच्यावर याच्यावर यासाठी ठेवले.
हा हा याच्यावर. हा हा अरे वा वा.
चाल चाल बरं.
हा
थांब, गाडी घेतो माझी.
हा घ्या घ्या.
केसामध्ये गजरा खेळतन सगळ्यावर नजरा, या या पुरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नखरा, या या पुरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नखरा, या या पुरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नखरा.
मला काय म्हणायचंय की लोक एवढा मोठा खर्च करतात बरं का, एवढा मोठं काही म्हणजे लग्नाला खर्च करतात, आवाची सवा हा कर्ज काढून लग्न करतात.
हा हा सर हा. बरोबर.
बघा लग्नाला कोण होतं, वाजंत्री एक, तुम्ही दोन, मी एक, हा आणि देवा एक होते समजा तिथं मंदिरामध्ये.
हा. हा. बरं बरं. हा.
हा झालं लग्न. पण आता एक काम करा, तुझा असं मला शब्द दिलाय ना की बा मी शेती करणार, तुम्हा करून दाखवणार ना, की तुम्हाला दोघांना शेतीतला अनुभव नाही, पण आता कशी करून दाखवणार की मग मीच बघणार आहे, माझ्या नावाला कुठं बट्टा लागून देऊ नका.
करून दाखवणार मी. आम्ही करून दाखवणार.
करून दाखवणार ना, खूप चांगलं होईल, कारण माझ्या नावाला बट्टा लागणार नाही. आणि अशी शेती करा, अशी शेती करा की ज्याचं नाव ते बजाव.
बजा.
बाहरो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
चला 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 आता चला घरी लवकर.
हा चल चल.
चला.
ओ घरामध्ये किराणा नाही, काय नाही काय नाही, काय लक्ष आहे कुठे आहे तुमचं नेमकं?
घे ना खुर्ची घेऊन बस ना,
खुर्ची घेऊन बसणं म्हणजे काम धंदे नाही करायचे का मला?
कर ना मग.
करणं म्हणजे असं थोबाडवर करून काय बोलता माहिती सांगू तुम्ही?
मग खाली घेऊन बोलतो, कर काम.
बाई काय करा माणसाला, अहो काय खायला नाही घरामध्ये, सगळं संपलंय.
नाही आहे हा, अरे मी तरी हो ना, कस काय मंगळ झाली.
अरे अरे देवा, अहो ते शेतीत बितीत डोकं घाला थोडंफार.
संपला का?
कुठे आहे तुमचं लक्ष सांगा ना तुम्ही.
इथंच आहे तुझ्याकडं
सकाळपासून कुठे गेलते तुम्ही?
गावात फिरायला.
कशाला गेलते? अहो फिरायला नव्हते गेले तुम्ही, दुसऱ्याच कामाने गेलते मला माहिती आहे. ते नाटके कमी करा तुम्ही, शेतीत बितीत लक्ष घाला जरा.
आता काय लक्ष घालायचं?
बाई कसं करू ह्या माणसाचं, काहीच कळू नाही राहिलं मला.
काय आलं?
काय झालं असं तोंडवर करून कसं बोलता हो तुम्ही मला प्रत्येक वेळेस?
ए दादा, माझी परीक्षा फी दे.
परीक्षा फी दे.
सर सर मला किती बोर्ड ओरडत आहेत माहितीये का?
पैसे नाही ना?
तीन हजार रुपये फी आहे नुसती कॉलेजची.
आहे का तुझ्याकडे तीन हजार देस ना.
हा हा माझ्याकडे असते म्हणून तुमच्यापाशी बोंबलायला आले असते मी.
नाही भाई,
तुझ्याकडे आहे का काय मोठ्यापणाने विचारताय, तुम्हाला लाज तरी वाटते का? पर भिकाऱ्याची काय आणली आम्हाला भिकाऱ्याची तुम्ही.
माझ्या सगळ्या मैत्रिणी किती हायफाय मध्ये राहतात आणि मी बघ काहीच नाही करत आहे. तू फीला पैसे नाही देते, नाही माझ्या पुस्तकांना त्यांना कशालाच नाही देते. आधीच बॅकलॉगचे विषय लागले.
काय कर तू कामाला जा, तू कामाला जा आणि तिला पैसे दे.
अहो घरचं करते ते कमी का? आता आम्हाला लोकांचे आता कामाला जायला सांगू राहिले. तुमचे जवळचे पैसे काय केले तुम्ही?
पैसेच कुठे आहेत माझ्याकडे?
बाई तुम्ही ना मला ते नका सांगू काय करायचं काय नाही करायचं. अहो ते बघा दोघं नवरा बायको किती सुधारलेत, किती भारी शेती करतात आणि आपलं डोकं कुठं घास खायला गेल्यासारखं करून राहिलेत तुम्ही.
ऊस खाल्ला मी सकाळी.
हा बाई लय मला लय डोकं चिडल्यावानी झालंय. अहो त्यांच्याकडे जरा बघा तुम्ही किती भारी, आज वर्ष नाही झालं त्यांच्या लग्नाला तर वरती इतकी छान शेती केली त्यांनी. आ पाच सहा लाख रुपये प्रॉफिट कमवलंय त्यांनी त्याच्यातून. तुम्ही काय कमवलंय
आणि ना तो दादा बघ वहिनीला किती राणीसारखा जपतोय, सोनं नाणं, तुझ्या बघ गळ्यात फुटकं मनी नाही नीट नाटका.
फुटलेत वय म्हणी.
बाई? कसं करा बाई ह्या माणसाचं मला काही कळना.
जाऊ दे बाबा,
तुमचं डोकं आहे का काय खोकं आहे काय कळानाच झालंय.
नुसते कटकट करतात तुम्ही दोघं. तसे मला तुमच्या दोघांचा वैताग आलेला आहे. आणि ना तो आहे ना तो माझ्या शिक्षणाची जबाबदारी घ्यायला खंबीर आहे. मला असं वाटतं तुमच्या दोघांना सोडून मी त्यांच्याकडेच जावं.
आणि तुला आतापर्यंत कोणी पैसे दिले? मीच दिले ना.
हा दिले तू, पण तो आता खूप लाड करण माझे, मला माहितीये. आणि तसे तो बोलला होता मी तुझ्या शिक्षणाची जबाबदारी घेईन, सोड त्यांना. आणि तसे तुमच्याकडे काही राहिलंच नाही, आता मी काय राहू तुमच्यापाशी सारखा.
चालले का? कपडे घेऊन जा ना, कपडे घेऊन गेले असती.
नको, नवीन घेतील.
नवीन घेशील का?
बघा घ्या आधार घ्या जरा तिचा थोडा तरी. आपल्याकडे असलं ना तर सारी दुनिया आपल्या जवळ आहे, नसलं ना तर कुणी नसतं, कुत्रा पण नसतं.
एक जाऊ दे, एक कमी झालं ना आता आपल्यात खायला.
बाई अहो काय तुमचं डोक डोकं कुठं चाललंय ना तेच कळत नाही मला. ना तुमच्या संग डोकं लावायला ना टाइम टाइमपास करायचं नाही मला, माझी कामं लई येतं. तुम्हाला सांगते ते ऐका नीट नाटकं. ती जुनी शेती करायची ना ती सोडून द्या आता, बाद झालं ते. काय असेल ना ते भावाकडून थोडासा आदर्श घ्या, काय समजलं का? आपल्याला ना दोन पैसे भेटतील त्याच्यात, नाही तर आहे ना जेवढं घालवलंय ना ते अजून डबल आहे तेवढं जाईल. आता घराला तर काहीच नाही केलेलं, प्लास्टर बिस्टर काहीच नाही केलेलं, ते तरी होईल निदान.
ते बी खरंच आहे राव.
करा शिका त्याच्याकडून.
त्यांनी कसं आपल्या लोटला एवढे शिकलेले तर करायची नाही, पण काय शेती केली त्यांनी, सगळं सेंद्रिय आहे त्यांच्या शेतीत आणि आपलं काहीच नाही.
आपल्या मनाचा भ्रम होता, भ्रम आपल्या मनाचा भ्रम होता आणि तो तो आता निघलाय ना भ्रम. मग आता एक काम करा, जुन्या पद्धतीने सोडून द्या आणि त्याच्याकडून शिका आणि काहीतरी करा.
आता त्याच्याकडे शिकवा, आपण दोघं जाऊ त्यांच्याकडे.
मग चला
चल.
अहो बोलता बोलता एक वर्ष कुठं गेलं ते कळलं नाही.
काय
हा.
कळलं नाही ना, बरोबर आहे ना. हे सगळं आहे ना तुझ्यामुळं झालंय बरं का, तुझ्यामुळं.
असं काही नाही, तुम्ही माझ्यावर एकटीवर का सांगताय?
नाही नाही तसं नाही.
आपण मिळून जुळून हे सगळं इथपर्यंत आणलंय.
हा हा
काय असतं, जे आपण जर जोडीने सगळ्या काही गोष्टी केल्या ना तर आपण माणूस कुठल्या कुठे जाऊ शकतोय. फक्त एकमेकाची साथ पाहिजे, अजून काय.
ऐक ना, इथं आजूबाजूला कोणी नाही.
हम्म? हं. अगो सरपंच आले.
काय चाललंय?
या या सरपंच, या या, नमस्कार नमस्कार.
अरे काय कांद्याचं रोप आणलंय तुम्ही?
नमस्कार.
बघा किती सुधरवलंय ते बघा, मिरच्या कोथंबीर बिथंबीर काय भारी केले बघा.
कांद्याचं रोप, मिरच्या, हा वांगे, हो, सरपंच बी त्यांच्यापाशी.
हा बाई चला.
काय आता हे नाही ना, जीव लावा, इथं लग्न करा.
कस काय आले?
काय झालं?
आलो.
हा,
आलो.
भाव भावगड आला काय
दादा
हा, भेटायला आलो भावाला.
भेटायला?
काय झालं?
हम्म.
नाही हो, खरं बोला, काय असेल ते खरं बोला.
काय असेल ते सांगा बरं, काय झालं?
ना- दादा.
काय झालं, आम्ही ना जुन्या पद्धतीने शेती करतो ना, लय डब घाईत आलो, काहीच त्या पीक निघा ना.
हा हा बर हा हा
आम्हाला कळालं की यांनी वर्ष नाही झालं लग्नाला, शेतीत पाच सहा लाख रुपये कमीलेत.
कमाल शेती बघा ना काय रंगवली.
हा, हिची शाळाला फी कॉलेजला तीन हजार रुपये नाही माझ्याकडे पैसे द्यायला.
हा, ही इकडे निघून आली आता.
ती आली निघून. मग आम्ही बी ठरलं याचा सल्ला घेऊ आणि याच्याकडून शिकून घेऊ आणि तशीच शेती करू.
हा हा हम्म. हा एकदम बरोबर आहे, चांगला निर्णय घेतला तुम्ही.
हा हा, नाही, आम्ही आज खायला माग झालो आज.
नाही तर काय असतं माहिती का, तुम्ही जर तुमचा तुम्ही जर तुमच्याच गमेटीचा याच्यात जर असते बर का, तर तुम्ही आणखी खायला माग झाले असते.
हा,
नाही पण अं, यांनी तर लई सांगितलं होतं आधी, आमचं नवीन नवीन लग्न झालं तेव्हा हे काय करणार आहे आणि यांच्याकडून काय होणार आहे, पण आज आम्ही करून दाखवलं नाही.
हा हा
करून
अं,
अरे सगळ्या नवीन टेक्नॉलॉजी आल्या, ऍपवर बघून तिने सगळं काही केलंय, सगळ्या सुधारणा केल्या, त्या पद्धतीने तुम्ही पण शेती करा. आलं का लक्षात? ही जुन्या पद्धतीची शेती करायला सोडून द्या.
दादा आता आम्हाला सगळं शिकव.
नाही, मी शिकवल बरं का,
अरे भाऊ आहे, भावाचा
हा,
पण मा- मा- पण माझी एक अट आहे, माझी एक अट आहे.
भावाला प्रेम आहे. काय? हा
काय?
तिच्या हातची आहे ना मला भाकर आणि ठेसा
हा हा हा,
पाहिलं का
खाणे नक्की
भेटणारच.
कशी भावाची आठवण आली हा लहानपणीची.
हा,
आणि ना सरपंच पण आपल्या सोबत येणार आहे.
चला बर बर बर, मी पण येईन खायला.
हा हा
हा चालेल चालेल,
चला मग.
चालतंय.
करणार ना?
चला
चला,
हा, चला चला.
चला शिकवा आता त्यांना सगळं.
हो चला घरी.
चला, बरं झालं बरं.